हॅलो गाईज, कसे आहात? Welcome back to my channel Manu's vlog. तर मी मानसी तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की आज आम्ही घराला डेकोरेशन करणार आहोत, म्हणजे की कलर देणार आहे, थोडीशी लाईटिंग वगैरे. तर आम्ही कलर आणलेला आहे, तुम्हाला मी दाखवते की हे कलर आहेत. ह्याच्यामध्ये व्हाईट कलर आहे आणि आणखीन जो एक कलर आहे तो खूप छान आहे, माझ्या पसंतीचा आहे. आणि आज गुरुवार आहे, तर हे कलर देणार आहेत आणि मी आज पूजा मांडणार आहे. तर मी तर खूप एक्सायटेड आहे, माझ्या रूमचं डेकोरेशन करणार आहे. मी कसं होतंय काय होतंय मला माहिती नाही आहे, तर बघू आपण की नेमकं कशी रूम दिसतीये. आणि आता मी खाली देवीची पूजा, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आज, तर मी पूजा मांडणार आहे. पण कसं आहे ना, आता व्हिडिओ एडिट करून त्याचं थंबनेल बनवून यूट्यूबला अपलोड करण्यासाठी वेळ खूप जास्त जातो. तर मी काय करणार आहे, व्हिडिओ कधी येईल एडिट होऊन माहिती नाही, आता 2-3 दिवस लागतील अपलोड व्हायला. पण या माझ्यासोबत कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि
तर इथे ना मी टाचण्या घेतल्यात थोड्याशा, जे की मला लावायच्या होत्या मूर्तीचा, जे मला बनवायची होती आज पूजा, त्या पूजेला साडी घालताना मला लावायच्या होत्या. ॲक्च्युअलमध्ये विषय काय झाला ना, मी खूप ह्याच्यासाठी कष्ट घेतलेत आणि थोडा व्हिडिओ मी बनवायचा विसरून गेले गडबडीमध्ये. मग म्हणून जेव्हा लक्षात आलं तिथून पुढचा मी व्हिडिओ शूट केला, सांगायचं झालं तर. मग इथं मला तुळजाभवानीचा लुक करायचा होता, पण मला सेम तसा काही जमला नाही. म्हटलं की थोडं जसं जमेल तसं करावं, म्हणून मी इथं पटकन असं पिनअप करून घेतला. यासाठी ना मला खरंच लिटरली खूप वेळ गेला या गोष्टींसाठी. म्हणजे मी पूजेला बसले होते 1 वाजता, मला पूजा मांडून वगैरे 3-3:30 अराऊंड झाले होते पूर्ण. तर इथं मी साडीच्या प्लेट्स करून घेते आधी. आता पूजा मांडता वेळेस मी काय केलं ना, एक घरामध्ये जो स्टीलचा टिफिनचा डब्बा असतो, जो माझ्या घरात ऑलरेडी होता, तर त्याच्यामध्ये मी ना तांदूळ भरून ठेवले आणि त्याच्यावरती एक छोटीशी तांब्याची कळशी ठेवली आहे. आणि त्याला मी पुठ्ठ्याची काठी नसल्यामुळे मी पुठ्ठा वापरला. पुठ्ठ्यानं असं त्या कळशीच्या जे वरचं तोंड असतं त्याला आडवं लावून घेतला तो, आणि त्याला मी साडी आता तसं करून मी साडी नेसवते इथं. आणि माझी ऑलमोस्ट साडीच्या पिनअप वगैरे करून झालेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण करताना ना असं थोडंसं व्यवस्थित शांत मन ठेवून करा, कारण जितकी तुम्ही गडबड कराल ना तितकं खूप गोंधळ होतं पूजा मांडताना, काही गोष्टी विसरतात. मग माझं पण थोड्या गोष्टी विसरल्या होत्या करताना, पण असू देत, झाली चूक भूल माफ करते देवी. तर मी अशा पद्धतीने पूजा मांडून घेतली.
पूजा
पूजा मांडताना विषय काय झाला ना की मला 2 तांबे मांडायचे होते, एक कळशी आणि एक तांब्या. पण ॲक्च्युली ते एकदम खराब दिसत होतं म्हणून मी वरचा तांब्या काढला. आणि नंतर जेव्हा मी दागिने घातले होते देवीला, म्हणजे छोटी कळशी जेव्हा मी मांडली, त्या कळशीमुळे ते जास्तच उंच मुखवटा दिसत होता म्हणून तो काढला आणि छोटी जी कळशी होती, आधीची जी मोठी कळशी खाली लावलेली त्याच्यावरतीच सगळी पूजा मांडून घेतली. आणि आमच्या घरात परडी असल्यामुळे कवड्याच्या माळा शिल्लक आहेत, म्हणजे असतातच ज्यांच्याकडं परडी आहे त्यांच्याकडं, तर माझ्या घरात पण होत्या, म्हणून मी त्यातली एक कवड्याची माळ पण घातले आणि देवीला असं छान कर्ण फुले वगैरे घातली. पण मला आहे ना देवीला ह्यावेळेस धावून आल्यासारखं रूप करायचं होतं तिचं, म्हणून मग मी थोडंसं केसांचं पण हेअरस्टाईल म्हणजे गंगावण वगैरे लावलं, जे की मी ना ह्याच्यामध्ये आणलं होतं, गौरी गणपतीला करायचं, गौरीला बसवायचं म्हणून आणलं होतं. पण माझी डिलिव्हरी होती त्या टायमिंगला, अचानकच डिलिव्हरी झाल्यामुळे मला ते काही करता नाही आलं, म्हणून मी ते या देवीला वापरलं. तसं ते दिसायला खूपच सुंदर रूप दिसत होतं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला माझी देवी आवडली की नाही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्ही पूजा केली का नाही? ॲक्च्युली माझा उपवास नसतो, पण मी पूजा मांडते, मला आवडते पूजा मांडायला. तर ओव्हरऑल देवीचा लुक जो आहे तो असा आलेला आहे. त्यानंतर मग मी मळवट भरून घेतला आधी हळदीचा आणि मग मी कुंकवाचा एक डॉट देणार होते. तर इथं मी पटपट असा आधी हळदला ओलं केलं आणि मग ती देवी मुखवट्याच्या कपाळावरती अशी लावून घेतली छान मस्तपैकी आणि त्याच्यावरती मी हळदीनं लेप देणार होते.
नमः श्री महालक्ष्मी दैवे नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनद धन देवी मामम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्मदीपायक भवस्तु तत्वप्रसाद धन्य धनधनादि संपदा. आताच माझी पूजा झालेली आहे, छानपैकी आरती वगैरे झालेली आहे आणि आता कलरचं काम कुठेपर्यंत आलंय तुम्हाला दाखवते. तर आम्ही कोण पेंटर वगैरे लावणार, आमच्या दोन घरात पेंटर ऑलरेडी मौजूद आहेत, त्यांनाच आम्ही पेंट करायला सांगितलंय. एक म्हणजे माझे मिस्टर आणि दुसरे म्हणजे माझे दीर. तर आम्ही या भिंतीला व्हाईट कलर दिलाय हा वाला. आणि हो का, इकडे बघा, इकडे बघा, पेंटर नंबर 1 आणि सेकंड पेंटर दाखवते तुम्हाला. बघू पेंटर इकडे या. आणि हे आमचे पेंटर दुसरे आहेत. ह्यांनी या दोन रत्नांनी मिळून घराचं आमच्या पेंटिंगचं काम केलंय. हिथं तर व्हाईट केलंय, अजून एकच वॉल आम्हाला वेगळ्या कलरची करायची आहे, ती अजून झालेली नाहीये. बघू आता हे कधी करतात.
तर ना कलर देऊन आमच्या भिंतीला झालाय, एक भिंत झाली आहे, म्हणजे एक भिंत राहिली आहे, त्याच्यासाठी आम्ही तो दुसरा कलर आणलाय जो की मला खूप आवडलाय. आणि आता मी फॅन फिटिंग करते आणि हा ना रिमोटवाला फॅन आहे, रिमोटवाला, आणि जो की मला.
तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस खूप छान मस्त गेला आहे. आणि तर फायनल रूम डेकोरेशन मी तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओजमध्ये शेअर तर करणारच आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट कायम असाच राहू देत. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.